नमस्कार मित्रांनो, कृषी क्षेत्रात मानव विरहित वायू यान अर्थात ड्रोनचा वापरास मोठ्या प्रमाणात संधी आहे. कीटकनाशके, सूक्ष्म मूलद्रव्ये, खते फवारणी या बाबींव्यतिरिक्त कृषी क्षेत्राशी निगडित इतर कामासाठीदेखील ड्रोनचा वापर करता येऊ शकतो. ड्रोनसाठी चार लाखाचे अनुदान देण्यात येणार आहे. ड्रोनच्या वापरामुळे शेतकऱ्याच्या खर्चात, वेळेत व श्रमात बचत होऊन रोजगारनिर्मिती होऊ शकते. त्यामुळे केंद्र शासन पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उप उपअभियान या योजनेअंतर्गत ड्रोन या घटकाचा समावेश करण्यात आला. शेतकऱ्यांना ड्रोन खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी कृषी यांत्रिकीकरण उपअभियांत्रिक अभियानांतर्गत शंभर ड्रोन खरेदीसाठी महाराष्ट्र राज्यासाठी वार्षिक कृषी आराखडा मंजूर करण्यात आलेला आहे. ड्रोनसाठी शेतकरी, शेतकरी उपा उत्पादक कंपनी, शेतकरी सहकारी संस्था तसेच कृषी व तत्सम पदवीधर लाभार्थी यांना अर्ज करता येणार आहे. तर कोणाला मिळेल अनुदान ते बघू. शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी सहकारी संस्था यांना चाळीस टक्के म्हणजेच चार लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. कृषी व तत्सम पदवीधर यांना पन्नास टक्के म्हणजेच पाच लाख रुपये अनुदान दिले जाईल. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला शेतकरी यांना पन्नास टक्के म्हणजेच पाच लाख रुपये व सर्वसाधारण शेतकरी यांना चाळीस टक्के म्हणजेच चार लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. किसान ड्रोन व त्याचे त्याचे संलग्न जोडणी साहित्याची मूळ वास्तविक किंमत असेल त्यापैकी जी कमी असेल ते अनुदान रक्कम रक्कम देय राहील. ड्रोनसाठी ऑफलाईन अर्ज न करता इतर अवजारांप्रमाणे महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन प्रक्रिया राबविण्याबाबतची सूचना कृषी आयुक्तालयाने दिली आहे. शेतकऱ्यांना वेळ, पैसा वाचणार आहे. तर पिकांवर रोग आल्यावर किंवा रोग होऊ नये म्हणून फवारणी करण्यासाठी शेतकऱ्यांना मोठा खर्च येतो. फवारणी करण्यासाठी अतिशय मेहनत घ्यावी लागते. त्यामुळे शेतकऱ्यांना पैसा व वेळही खर्च होतो. शिवाय तीव्र स्वरूपाच्या औषधीमुळे जीविताचा धोका उद्भवतो. परंतु आता आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना ड्रोनमुळे फवारणी करणे सोपे झाले आहे. ड्रोनची तांत्रिक माहिती ड्रोन प्रशिक्षण चालवण्याकडून फवारणी करून घेऊ शकतील. तर महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करायचा आहे. तर कृषी यांत्रिकीकरण या घटकामध्ये ड्रोन हा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीस आणि चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये ड्रोन हा घटक ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येणार आहे. शेतकरी शेत शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी महासह सहकारी संस्था व कृषी व तत्सम पदवीधर यांना महाडीबीटी पोर्टलवर Mahadbt Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करावेत. तसेच अधिक माहितीसाठी जन नजीकच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.